नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या चार महिन्यापासून पावसाने हाहाकार केला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरपूर अशी अतिवृष्टी होत आहे आणि अतिवृष्टीमुळं शेती पिकांचं भयानक नुकसान झालं आहे. अजूनही किती दिवस पाऊस पडणार आहे माहीत नाही आहे, परंतु या अतिवृष्टीमुळे जो नुकसानीचा आकडा येतो आहे तो नुकसानीचा आकडा मात्र भयानक येतो आहे असं दिसत आहे. कारण पाऊस थांबायला तयार नाही आणि रोज वेगवेगळ्या मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद होत आहे. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद खूप मंडळामध्ये रोजच्या रोज आकडेवारी वाढत आहे. त्यामुळं जो राज्य शासनानं अंदाजित धरलेला आकडा आहे सतरा लाख हेक्टरचा जो राज्य शासनानं आकडा धरलेला आहे की सतरा लाख हेक्टर राज्यामध्ये शेतीपिकाचं नुकसान झालेलं आहे असं मिळालेल्या सध्याच्या माहितीनुसार जरी आकडा असला तर आता या आकड्यामध्ये परत वाढ होणार आहे. कारण आता जो गेल्या दोन चार दिवसामध्ये जो पाऊस पडत आहे तो महाभयानक पाऊस पडत आहे आणि पंधरा सप्टेंबर रोजी राज्य शासनामार्फत काही जिल्ह्यामध्ये याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या की या या मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. म्हणजे हे जे तालुके आणि मंडळ आहेत हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत असं पंधरा सप्टेंबरपर्यंतच्या टोटल आजपर्यंतच्या डाट्यानुसार त्यांनी यादीमध्ये नावे दिलेली होती की पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस या मंडळामध्ये पडलेला आहे आणि हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, त्या याद्या येत असताना थोडं लक्ष देऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला सगळं समजून जाईल. त्यावेळेस राज्य शासनानं मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर पंधरा सप्टेंबरपर्यंत अशी एकूण मे महिन्यापासूनची अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी त्यांनी दिलेली होती. ज्या ज्या मंडळामध्ये अजूनही पासष्ट मिलीमीटरपेक्षा यापेक्षा जास्त पाऊस पडलेल्या ज्या मंडळाच्या याद्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झाल्या आहेत त्या याद्यामध्ये तुम्ही थोडं लक्ष देऊन पहा की तुमच्या मंडळामध्ये कोणत्या महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे, कोणत्या महिन्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे, यावर आधारित तुमची अतिवृष्टी नुकसान भरपाई तुम्हाला मंजूर होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मे महिना राज्य शासनाने त्यामध्ये यादीमध्ये धरलेला आहे. मेमध्ये खूप जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. जून जिल जून महिन्यामध्ये ही अतिवृष्टी झाली आहे, जुलैमध्येही अतिवृष्टी झाली आहे, ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली आहे, आता सप्टेंबरमध्येही अतिवृष्टी होत्या. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस खूप मंडळामध्ये मेपासून पडतोय. परंतु मेमध्ये पडलेला जी अतिवृष्टीची नोंद झालेली जे मंडळं आहेत ती मंडळं यामध्ये घेतली जाणार का, असा एक मोठा प्रश्न यामध्ये निर्माण झाला होता. आणि अखेर ज्या शेतकऱ्यां ज्या शेतकऱ्यांच्या मंडळामध्ये जर मे महिन्यामध्ये जर अतिवृष्टीची नोंद झाली असेल तर तो अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी तो मंडळ ग्राह्य धरले जाणार का?
तर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या ज्या मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे तर ते मंडळ खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. ते का धरलं जाणार नाही आहे याची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. कारण मेमध्ये पडलेला जो पाऊस होता त्या मेमध्ये पडलेल्या पावसाचे राज्य शासनामार्फत पंचनामे झालेले होते आणि त्या पंचनाम्याचा रिपोर्ट राज्य शासनाला गेलेला होता. कारण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या चार महिन्यामध्ये जे गारपीट असो, अतिवृष्टी असो व अवकाळी पाऊस असो यामुळे जे शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं त्या नुकसानीसाठी राज्य शासनाने पंचनाम्याचे आदेश दिले होते व त्याच्यासाठी राज्य शासनाकडून तीनशे सदतीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं तो निधी जरी अजून वाटप करायचा राहिलेला असला तर त्यासाठी राज्य शासनाकडून जी आर काढण्यात आला आहे आणि तीनशे सदतीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं जो खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या जो या सीझनमध्ये मे महिन्यासहित जी अतिवृष्टी धरलेली आहे त्यात फक्त मे महिना सोडून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या पिरियडमध्ये ज्या ज्या मंडळामध्ये ज्या ज्या सर्कलमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे त्याच अति त्याच सर्कलला जूनपासून सप्टेंबरपर्यंत ही सर्कल अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र धरली जाणार आहेत. त्यामुळे मे महिन्यामध्ये जर कोण्या मंडळामध्ये जर अतिवृष्टी झालेली असेल तर त्या मंडळाला खरीप हंगाम दोन हजार पंचवीस अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ मिळणार नाही. कारण त्यावेळेस मुख्यत्वे करून मे महिन्यामध्ये शेतकऱ्यांची पेरणी झालेली नव्हती. पेरणीच झाली नसल्यामुळे नुकसानीचा विषय नाही. आणि जरी त्यावेळेस उन्हाळी पिकं असली तर ती उन्हाळी पिकं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या ज्या अवकाळी पावसाच्या अनुदानासाठी ग्राह्य धरलेले आहेत, पात्र धरण्यात आलेले आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांचं त्यावेळेस नुकसान झालेलं होतं त्या त्या शेतकऱ्यांसाठी तीनशे सदतीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं मे महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या ज्या मंडळामध्ये पाऊस अतिवृष्टी झालेली आहे त्या मंडळाची अतिवृष्टी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या अनुदानासाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र धरली जाणार नाही. कारण त्यासाठी फक्त जूनमध्ये अतिवृष्टी झालेली असावी, जुलैमध्ये झालेली असावी, ऑगस्ट किंवा सप्टेंबर ह्या चारपैकी कुठल्याही या महिन्यामध्ये जर अतिवृष्टीची नोंद तुमच्या मंडळामध्ये झाली असेल तरच अतिवृष्टी नुकसान भरपाई तुमच्या मंडळास, तुमच्या सर्कलास मिळणार आहे. हेच एक मोठं कन्फ्युजन शेतकऱ्यामध्ये होतं. कारण काही जिल्ह्यामध्ये याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे की पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त मंडळं हे पात्र आहेत, परंतु त्यामध्ये मे महिन्याही मे महिन्याचाही उल्लेख करण्यात आलेला होता. उदाहरणार्थ धाराशिव जिल्ह्याचे परवाच आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मे महिन्याचे मे महिन्यामध्ये बी खूप मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली होती आणि त्या नोंद झालेल्या मंडळामध्ये मे महिन्यातले अतिवृष्टी नोंद आहे, त्यामुळं त्या मंडळाला त्याच्यामधून वगळण्यात आलेला आहे, त्याचा विषय नाही. जर तुमचं परत या सप्टेंबर महिन्यामध्ये जर अतिवृष्टीची नोंद झाली तर तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड केलं जाईल. आणि आता म सहसा तर आता खूप झाला पाऊस, सर्वच मंडळामध्ये पाऊस झाला आहे. आता एकही मंडळ असं राहील असं वाटत नाही, कारण भयानक अतिवृष्टी झालेली आहे. एकही जिल्हा राहायच नाही, एखादा मंडळ राह एखादा मंडळसुद्धा राहणार नाही, कारण पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस हा जो पंधरा सप्टेंबरपासून जास्त होतोय हे पाहायला मिळतंय. अजूनही सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस होईल अशी अपेक्षा आहे असं सांगितलं जाते. त्यामुळे उर्वरित जे जे मंडळं अजूनही राहिलेले आहेत त्याही मंडळांचा समावेश या सप्टेंबर महिन्याच्या पावसाच्या अंदाजावर ग्राह्य धरला जाईल आणि त्यांचंही मंडळ त्यामध्ये पात्र करण्यात येईल. त्यामुळे मे महिन्यात ज्या मंडळामध्ये किंवा सर्कलमध्ये जर अतिवृष्टी झाली असेल आणि त्याची नोंद झाली असेल तर ते मंडळ अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र नसणार आहे. फक्त जून किंवा जुलै, ऑगस्ट किंवा सप्टेंबर या महिन्यामध्ये कुठल्याही एका तारखेच्या अतिवृष्टी नोंदीमध्ये तो मंडळ राहा राहायला हवा आहे, तरच त्या मंडळाला अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.